नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
पुणे जिल्ह्यातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. माजी सैनिकाला एका पोलीस निरीक्षकानं धमकी दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे पुण्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. भारतीय नवजवान सेना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी सैनिक संजय पडवळ यांना ही धमकी दिली असून या प्रकरणी त्यांनी थेट 26 जानेवारी रोजी मंत्रालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. याबाबतचे निवेदन देखील त्यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना दिले. एका गाडीच्या प्रकरणासंदर्भात संजय पडवळ संबंधित पोलीस अधिकाऱ्याकडे गेले असता हा प्रकार समोर आलाय. त्यामुळे संजय पडवळ यांनी कारवाईसाठी थेट आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबलाय. या संबंधित कारवाईची मागणी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. दरम्यान याविषयी भारतीय नवजवान सेना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय पडवळ यांनी थेट DSNews24शी संवाद साधून नेमकी घटना काय घडली याबाबत संपूर्ण घटनेचीच माहिती दिली आहे. बघूयात.
भारतीय नौजवान सेना पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मी संजय लक्ष्मण पडवळ. आमचे 26 जानेवारीला मंत्रालयासमोर अमरण उपोषण आहे. कारण की आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांनी लाईट बिल भरून ते रीतसर कनेक्शन घेतलं, त्यात लाईटची चोरी केली नाही, तरीही आमचे लाईट कनेक्शन तोडले व आमच्यावर गुन्हा दाखल केला. ज्यावेळेस गुन्हा दाखल केला त्यावेळेस आमची बोलेरो गाडी, त्या बोलेरो गाडीमध्ये आम्ही तिथं त्यांच्याकडे गेलो होतो. ती गाडी पोलिसांनी जप्त केली. जप्त केल्याच्या नंतर ती गाडी आम्ही रीतसर कोर्टातून कोर्ट ऑर्डर आणली व ती कोर्ट ऑर्डर पोलीस स्टेशनला देऊन त्यांनी रीतसर आमच्याकडून सर्व कागद कारवाई करून घेतली. पण ती गाडी आमच्या हँडवर न करता ती गाडी जी गाड्या चोरणारे आहेत अशोक भिकाजी पडवळ व हेमंत अशोक पडवळ आणि राकेश अशोक पडवळ यांच्या हँडवर केली आणि यांनी ही गाडी एका एजंटला देऊन ती बोरला ती गाडी विकली. ती विकल्याच्या नंतर आम्ही ज्यावेळेस चौकशी केली तर आम्ही पोलिसांना सांगितलं की आमची गाडी तुम्ही आमच्या हँडवर का नाही केली, हा का करत नाही आहे, काय काय कारण आहे? तर त्यांनी म्हणले की तुमची गाडी देऊ शकत नाही, जास्त तुम्ही हे करू. मी त्यावेळेस पोलीस हवालदार हगवणे आणि फुगे साहेब PI यांना सांगितलं तुम्ही कोर्टाचे अपमान करताय, तर तुम्ही आमची गाडी आमच्या हँडवर करा का. त्यावेळेस हगवणे साहेब आणि यांनी सांगितलं की तू कायदा कानून आम्हाला शिकू नकोस, तर तुझं इन्काउंटर करीन, अशी धमकी त्यांनी दिली आणि तुझी गाडी देत नाही असं सांगून त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनच्या बाहेर काढलं.
म्हणजे अशी धमकी कोणी दिली तुम्हाला?
PI Hagawane Phuge साहेब.
म्हणजे या प्रकरणात पोलिसांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं.
पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि गाडी देत नाही. आणि जे गाड्या चोरणारी टोळी आहे, हेमंत अशोक पडवळ यांच्या हँडवर आमची गाडी केली आणि ती गाडी भोरला मळे या ठिकाणी विकली गेली.
तुमची मागणी काय आता याबद्दल? ह्या दोषींवर कारवाई व्हावी का काय कसं?
आमची एवढी म्हणणं आहे की आमची गाडी आमच्या ताब्यात देण्यात यावी. त्याच्यानंतर जे PI Phuge साहेब व हगवणे यांना निलंबित करण्यात यावे, कारण हे सर्वसामान्य माणसाला साथ न देता गुंडांना, चोरांना आणि मवालांना साथ देतात. आणि त्यांनीच ही गाडी तर अक्षरशः पोलिसांनीच विकली ती आणि पोलिसच चोर आहेत, याच्यात काहीही डाऊट नाही. आणि जर कोर्टाने आम्हाला ऑर्डर दिली, आमची सर्व कारवाई घेतली, तरी आम्हाला गाडी आमच्या हातात न देता चोरांच्या हातात का दिली? त्यामुळे यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्यामध्ये राकेश पडवळ हा खोटा वकील आहे म्हणून डुप्लिकेट कागदपत्र तयार केले आणि वकील असल्याचा बहाणा करून करून लोकांना गाड्या गाड्या लुटण्याचं काम करत आहे. ही फार मोठी टोळी आहे. तर त्याच्यात दिलीप पडवळ, दिलीप भिकाजी पडवळ हा ठाण्यामध्ये पोलीस असून हा सगळा सेटिंग करतो आणि त्याचा मुलगा सुद्धा गाड्या चोरमध्ये आहे. तर यांच्यावर सगळ्यांवर गुन्हे दाखल व्हावे आणि आमची गाडी आमच्या ताब्यात द्यावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आता तुम्ही या संदर्भात उपोषणाला बसणार आहात का?
हो, ह्या वेळेस 26 जानेवारीला मी मंत्रालयासमोर उपोषणाला बसणार आहे. त्याबरोबर माझे हजारो माजी सैनिक आहेत आणि हे सर्व सैनिक आम्ही उपोषणाला, 10 लोक आम्ही त्या उपोषणाला बसणार आहात. अगर त्याच्या आतमध्ये सरकारने कारवाई केली तर ठीक आहे, नाहीतर हे आंदोलन फार उग्र होईल. आणि नाही तर पोलिसांनी धमकी दिली ना आम्हाला की तुमचं इन्काउंटर, एकतर तुम्ही इन्काउंटर करा, नाही तर आम्ही इन्काउंटर करतो. इन्काउंटर, आम्ही चोर तुम्हाला वाटतो का? त्यामुळं पोलिसांवर कारवाई होणं फार गरजेचं आहे. पोलीस, मंचर पोलीस स्टेशन आणि पारगाव पोलीस स्टेशन, आज शिवांश धाब्यामध्ये त्या हेमंत अशोक पडवळचा शिवांश धाबा आहे, तिथं अंधाधुंद दारू विकली जाते. हा बेवडे लोकांचा एवढा त्रास होतो तिथल्या शेतकऱ्यांना, तर पोलिसांना वारंवार त्याची खबर देऊन सुद्धा पोलीस गांभीर्य घेत नाही.
आता सध्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, तसेच ते मुख्यमंत्री पण आहेत. यात त्यांनी लक्ष घातलं तर त्यांच्यावर कारवाई होईल का?
आता आम्ही आमचं निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांना दिलं, गृहमंत्र्यांना दिलं, ग्रामीण पोलीस आयुक्तांना दिलं, DYSPना दिलं, परत पोलीस स्टेशनला दिलं. आता गृहमंत्र्यांनी त्याच्यावर ॲक्शन घ्यावी एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि हे जे प्रकरणं घडली ही सगळी विपक्ष विपक्ष पार्ट्या होत्या, त्यांचं सरकार होतं, त्या काळात ही घडलेलं आहे. माझी फार मोठी अपेक्षा आहे देवेंद्र फडणवीसांकडे की त्यांनी याच्यावर न्याय करावा आणि आम्हाला न्याय द्यावा आणि ते घालतील अशी आमची अपेक्षा आहे.
DSNews24साठी अश्विनी पुरी, पुणे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.